करियर आणि प्रेमामध्ये ताळमेळ बसवायचा आहे? फॉलो करा या टिप्स. तुम्हाला जर चांगलं सकस आयुष्य हवं असेल तर आपल्या आयुष्यातील प्रेम आणि करियर या दोन्हीचा बॅलन्स आवश्यक आहे. प्रेमामुळे आपल्या आयुष्यात रंग भरले जातात, तर करिअरमुळे आपण आपलं आयुष्य एका उंचीवर नेतो. या दोन्हीही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. दोन्हीपैकी एकाही गोष्टीला अधिक महत्त्व अथवा दुर्लक्ष करून चालत नाही. आपण एका बाजूला जास्त झुकलो की आपल्या आयुष्याचं गणित बिघडू लागतं हे लक्षात ठेवा. या सगळ्याचा परिणाम थेट आपल्या आयुष्यावर आणि आपल्या कुटुंबावर होतो. दोन्हीमध्ये ताळमेळ राखणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही काही टिप्स फॉलो केल्या पाहिजेत. वन, मित्र व्हा. कोणत्याही नात्याला चांगलं बनवण्यासाठी आपापसात बाँडिंग आवश्यक आहे. यासाठी सर्वांत आधी एकमेकांचे चांगले मित्र व्हा. थोडा वेळ काढून एकमेकांसोबत बोला. जर आपल्या ऑफिसमधील लोड वाढलं असेल तर आपल्या पार्टनरला त्याची कल्पना द्या. यामुळे तुमचा पार्टनर तुमची अवस्था समजू शकेल. टू, थोडा वेळ बाहेर फिरण्यासाठी काढा. आठवड्यातून एक दिवस तरी असा काढा जो फक्त तुम्हा दोघांचा असेल. जर पूर्ण दिवस देऊ शकत नसाल तर किमान काही तास तरी द्या. यावेळी कुठेतरी बाहेर फिरायला जा अथवा मूव्ही पाहायला जा. मात्र अशी गोष्ट करा जी दोघांनाही आवडत असेल. या काळात एकमेकांसोबत मजामस्ती करा आणि वेळ चांगल्या पद्धतीने घालवा. थ्री, दिवसभरातून थोडा वेळ बोलण्यासाठी काढा. वर्कलोडमुळे दररोज भेटणं वा फिरणं शक्य नसलं तरी एकमेकांसोबत बोलण्यासाठी वेळ जरूर काढा. तुम्हाला तुमच्या पार्टनरची काळजी आहे हे किमान त्याला कळेल. यासाठी तुम्ही ठराविक वेळही ठरवू शकता. जर शक्य असेल तर दिवसभरातून अधेमध्ये एकमेकांना मेसेज करूनही तुम्ही बोलू शकता. फोर, ऑफिसमधील राग पार्टनरवर काढू नका. ऑफिसमध्ये लोड असणं स्वाभाविक आहे. आपला बॉस आपल्यावर ओरडल्यावर आपला मूड ऑफ होणं हे देखील साहजिक आहे. मात्र आपला राग आपल्या पार्टनरवर काढू नका, कारण आपला पार्टनर आपल्याकडून प्रेमाच्या दोन शब्दांची अपेक्षा व्यक्त करत असतो. त्यामुळे हे कदापि करू नका. फाईव्ह, एकत्र मिळून निर्णय घ्या. नात्यामधील महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेअरिंग होय. तुम्ही तुमच्या आयुष्याचे निर्णय एकत्रित घ्या. कोणताही निर्णय घेण्याआधी आपल्या पार्टनरशी बोला. त्यामुळे तुमचे बंध आणखी मजबूत होतील. सिक्स, तुमचं मत लादू नका. कोणतंही नातं तेव्हाच चांगलं होऊ शकतं जेव्हा त्या नात्यात दोघांचाही सन्मान तेवढाच असेल. जर तुम्ही तुमचे निर्णय तुमच्या पार्टनरवर लादत असाल तर ते योग्य नाहीये. त्यापेक्षा आपल्या पार्टनरशी बोला आणि एकत्रितरित्या निर्णय घ्या. सेवन, पार्टनरला त्याच्या कामात मदत करा. जर तुमच्याकडे वेळ असेल तर पार्टनरच्या कामातही मदत करा. त्यामुळे तुमच्या पार्टनरचे काम हलके होईल, तसेच तिलाही ते आवडेल. एट, अडचणीच्या वेळी एकमेकांसोबत राहा. प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी आणि समस्या येतच असतात. अशावेळी आपल्याला आपल्या पार्टनरची सोबत फार महत्त्वाची असते. अडचणीमध्ये प्रत्यक्षपणे मदत नसली तरीही पार्टनरचा मोरल सपोर्ट देखील आपल्यासाठी फार महत्त्वाचा ठरू शकतो.